पुणे जिल्ह्यातल्या बारामती लोकसभा मतदारसंघानंतर सर्वाधिक चर्चेत राहिलेला मतदारसंघ म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघ. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान खासदार amol kolhe यांना खुलं आव्हान दिलेलं आहे. त्यामुळे आता अमोल कोल्हेंच्या विरोधात महायुतीचा उमेदवार कोण असेल याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. पण ही जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुटण्याची शक्यता एकीकडे बोलली जाते आहे, तर दुसरीकडे या जागेसाठी अगदी सुरुवातीपासूनच दावा सांगणारे Adhalarao Patil आहेत. पण Adhalarao Patil हे एकनाथ शिंदेच्या शिवसेना गटाचे आहेत. त्यामुळे आता Adhalarao Patil यांना जर या ठिकाणावरनं खासदारकी लढवायची असेल तर त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करावा लागेल असंही एकीकडे बोललं जात आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जर त्यांनी प्रवेश केला तर त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातूनच विरोध केला जातोय अशी सुद्धा एकीकडे चर्चा आहे. आता हा विरोध नेमका कोणी केलेला आहे, नेमकं काय घडतंय हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून.
लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर आली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात amol kolhe हे विद्यमान खासदार आहेत. मागील लोकसभा निवडणुकीत Adhalarao Patil यांचा अमोल कोल्हेंनी दारुण पराभव केला होता आणि आताही जागा वाटपात शिरूरची जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटण्याची शक्यता आहे आणि Adhalarao Patil हे सुरुवातीपासूनच शिरूरच्या जागेवर दावा करतायत. त्यामुळे आता अमोल कोल्हेंच्या विरोधात आढळराव पाटलांना लढायचं असेल तर त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर लढावं लागेल अशी चर्चा आहे. पण shivajirao adhalrao patil यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाच्या चर्चांवर राष्ट्रवादीतनंच विरोध होतोय. काय म्हणतायत दिलीप मोहिते पहा. आयुष्यभर आम्ही त्यांना विरोध केलाय. राजकारण करण्यापेक्षा घरी बसू. राजकारण तत्वाकरता व्हायला हवं. आयाराम गयाराम राजकारण झालं तर त्याला काही अर्थ उरणार नाही. तसं राजकारण मला करायचं नाही. पक्ष त्यांचं स्वागत करेल तो पक्षाचा निर्णय असेल, पण वैयक्तिक जीवनात काय करायचं हा अधिकार माझा आहे. मला जेलमध्ये बसवण्यापासून आयुष्यातून उठवण्यापर्यंत ज्यांनी भूमिका घेतली असेल त्यांच्यासोबत काम करायचं की नाही हा माझा निर्णय असेल. मी करेन किंवा नाही करणार हा त्यावेळेचा निर्णय असेल. माझ्या लोकांना मी विचारेल, पक्ष स्वागत करेल. माझं वैयक्तिक मत असं की मी गेल्या वीस वर्षांपासून त्यांच्याशी संघर्ष करतोय. त्यांनी अतिशय खालच्या पातळीचं राजकारण माझ्यासोबत केलंय. मग अशी जर वेळ आली तर मी घरी बसेन. दरम्यान शिरूर मतदारसंघाचा तिढा सोडवण्यासाठी वर्षा बंगल्यावर बैठकही पार पडली आहे. शिरूरची जागा आपल्याकडेच खेचण्यात ajit pawar यशस्वी झाल्याची ही चर्चा आहे. अर्थात जागा वाटपाचा तिढा जरी सुटला असला तरी उमेदवार कोण असेल याची उत्सुकता अद्यापही कायम आहे. पण shivajirao adhalrao patil हे जर उमेदवार असतील तर राष्ट्रवादीच्या विरोधाला ते कसे सामोरे जातील आणि या प्रतिष्ठेच्या लढाईत आढळराव पाटलांचा टिकाव लागेल का हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.